विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कावेरी खुरणे आज मराठीमध्ये असणारा प्रयोग विचार घेऊन तुमच्यासमोर येत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, कारण मराठी भाषेतील व्याकरण सोप्या पद्धतीने कसे शिकवायचे तर हे मराठी ज्ञानगंगा या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मी देणार आहे. आजचा आपला विषय आहे प्रयोग विचार. प्रयोग विचारामध्ये आपल्याला प्रामुख्याने प्रयोग म्हणजे काय, याच्यामध्ये वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांचा परस्पर संबंध अभ्यासायचा असतो आणि त्यातूनच आपल्याला खऱ्या अर्थाने त्याचं लिंग, वचन, पुरुष या गोष्टीचा अभ्यास करूनच प्रयोगाचे तीन प्रकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. प्रयोगाचे प्रमुख प्रकार आहेत कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भाव्य प्रयोग. आता कर्तरी प्रयोगाची आपण थोडक्यात व्याख्या पाहूया. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंगवचन आणि पुरुषाप्रमाणे बदलते तेव्हा त्याला कर्तरी प्रयोग असं म्हणायचं. उदाहरणार्थ सांगितलेलं आहे, प्राध्यापिका मुलांना शिकवितात. दुसरा प्रयोग आहे कर्मणी. कर्माच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलतं तेव्हा त्याला कर्मणी प्रयोग म्हणायचं. त्याचं उदाहरण आहे, सुरेशने बैलाला पकडले. इथं कर्म जर सुरेशने गाईला पकडले तर इथं कर्माच्या नुसार आपल्याला या ठिकाणी क्रियापद बदलताना दिसतं. तिसरा प्रयोग आहे भावे. इथं कर्ता आणि कर्म याच्या पद्धतीने क्रियापद बदलत नाही. आता आपण भावे प्रयोग, जेव्हा कर्ता किंवा कर्म बदलतच नाही, क्रियापदाचं रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगाप्रमाणे बदलत नाही तेव्हा त्याला म्हणायचं भावे प्रयोग. उदाहरणार्थ, त्याने झाडावर चढविले. इथे त्याने आणि झाडावर बदलले तरी क्रियापद बदलत नाही. प्रयोगाची ओळख वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद हे मुख्य घटक आहेत. क्रिया आणि कर्ता, ज्या क्रिया घडते ते कर्म आहे आणि क्रियापदाच्या मूळ धातूपासून क्रियापदाचे मूळ रूप शोधता येते. कर्ता शोधण्यासाठी क्रियापदाच्या मूळ धातूला कोण असा प्रश्न विचारला जातो. यानुसार आपल्याला प्रयोगाची ओळख पाहता येईल आणि म्हणूनच मराठीमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रयोग प्रकार आहे. आपण प्रयोगाचा विचार करत असताना त्याच्या तीन वेगवेगळ्या प्रकाराचाही चिकित्सक असा अभ्यास करणार आहोत. त्याच्या उदाहरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रयोगाची ओळख करून घेत असताना आपल्याला या पद्धतीने आपण त्याची ओळख या ठिकाणी केलेली दिसते. पुढचा जो भाग आहे आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत तो आहे कर्तरी प्रयोग. आता कर्तरी प्रयोगाच्या बद्दल आधीच मी तुम्हाला त्याची व्याख्या सांगितलेली आहे. कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं ती व्याख्या आपण अभ्यासलेली आहेच, पण त्याबद्दल आपण सांगत असताना कर्त्याच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, कर्तरी प्रयोग असं म्हणतो. आता याच्यामध्ये आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. उदाहरणार्थ आहे, श्वेता गाणे म्हणते. इथे कर्ता आहे श्वेता आणि क्रियापद म्हणते. तर कर्त्याच्या लिंगवचन प्रमाणे जेव्हा क्रियापद बदलतं तर पुढचं उदाहरण आहे समीरने बक्षीस मिळवले. येथे कर्ता आहे समीर आणि क्रियापद आहे मिळवले, तर क्रियापद बदललेले आहे. पुढं बघा, राम बैल बांधतो. येथे कर्ता राम आहे आणि क्रियापद बांधतो हे कर्त्यानुसार बदललेले आहे. शिक्षकाने विद्यार्थ्यांना बोध केला. येथे कर्ता शिक्षक आहे आणि क्रियापद बोध केला हे कर्त्यानुसार बदललेले आहे. मुले मैदानात खेळतात. इथे कर्ता मुले आहेत आणि क्रियापद आहे खेळतात हे कर्त्यानुसार बदललेले आहे. म्हणूनच जेव्हा क्रियापद बदलते कर्त्याच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे तेव्हा त्याला म्हणायचं कर्तरी प्रयोग. हे कर्तरी प्रयोगाची काही उदाहरणं मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. याच्याऐवजी आपण जर लिंग बदललं कर्त्याचं तर सुरेश गाणे म्हणतो असे होईल. सुजेताने बक्षीस मिळविले. सुजेताने बक्षीस मिळविले. इथं कर्त्याच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे आपल्याला बदलता येईल. पुढचा प्रकार आहे आपण तो पाहणार आहोत कर्मणी. आता कर्मणी प्रयोगाबद्दल मी तुम्हाला सांगितलंच आहे की जेव्हा कर्त्याच्या कर्माच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते, यामध्ये कर्ता हा तृतीय विभक्तीमध्ये असतो. उदाहरणार्थ ने कडून आणि क्रियापद कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे चालते. उदाहरण सांगायचे झाले, रामाने बैल बांधला. इथे राम बांधला हे क्रियापद बैल या पुल्लिंगी कर्माप्रमाणे बदललेले आहे. सीताने पुस्तक वाचले. इथं वाचले हे क्रियापद पुस्तक या नपुसकलिंगी कर्माप्रमाणे बदललेले आहे. कर्मणी प्रयोगाचे प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतील. कर्ता हा तृतीय पुरुषी असतो. उदाहरणार्थ रामाने, मुलांनी, शिक्षकांनी म्हणजे तृतीय पुरुषामध्ये तो असतो. क्रियापद कर्माच्या लिंग आणि वचनानुसार बदलते. क्रियापदाचे रूप हे कर्माचे लिंग आणि वचनानुसार पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी चालते. अशा प्रकारे आपण कर्मणी प्रयोगाचे काही उदाहरणं या ठिकाणी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. पुढे आपल्याला जायचं आहे तिसऱ्या प्रयोग विचाराकडं. हे पाहत असताना मराठी भाषेतील तिसरा प्रयोग विचार आहे भावे प्रयोग. आता भावे प्रयोग कसा ओळखायचा, तर कर्ता किंवा कर्माचे लिंगवचन बदलले तरी क्रियापद काही बदलत नाही, त्याला म्हणायचं भावे प्रयोग. उदाहरणार्थ आपल्याला सांगायचं झालं तर रामाने बैलाला पकडले. जर आपण रामाऐवजी सीता वापरली तर सीतेने बैलाला पकडले असे होते, पण क्रियापद पकडले हे बदलत नाही, कारण हे लिंग वचन आणि पुरुषाप्रमाणे बदलत नाही.
भाव्य प्रयोगमध्ये आणखी आपल्याला उदाहरणं सांगता येतील. रामाने रावणास मारले, तसंच आपण सांगू सीतेने रावणास मारले. काही केल्या आपल्याला कर्त्याच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलताना दिसत नाही. भाव्य प्रयोग आणि इतर प्रयोगामध्ये काय फरक आहे ते आपण आता पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत कर्तरी प्रयोग. क्रियापद कर्त्याचे लिंगवचन नानुसार बदलते कर्तरी प्रयोगामध्ये. कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याच्या क्रियापद कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते. भाव्य प्रयोगामध्ये देखील आपल्याला पाहता येईल, कर्ता आणि कर्म दोन्ही बदलले तरी क्रियापद मात्र बदलत नाही, त्याला म्हणायचं भाव्य प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वीमध्ये असणाऱ्या 2 मार्काचा जो भाव्य प्रयोगाचा विचार आहे तो कर्तरी, कर्मणी आणि भाव्य प्रयोग या तिन्हीचाही अभ्यास आपण केलेला आहे. मराठी ज्ञान गंगा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.